आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. सातारा जिल्ह्यातल्या कराड विमानतळ विस्तारीकरणासाठी सतरा कोटी सोळा लाख रुपयांच्या सुधारित खर्चाला सरकारची मान्यता. यामुळे विस्तारीकरण कामाला मिळणार गती. रायगड जिल्ह्यातल्या श्रुती म्हात्रे यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या सचिवपदी नियुक्ती. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन मानले सर्वांचे आभार. अहिल्यानगरातल्या गणेशमूर्तींना विविध राज्यातून मोठी मागणी. यंदा जिल्ह्यातल्या मूर्तिकारांनी घडवल्या सुमारे साडेसात लाख गणेशमूर्ती. शाळांमध्ये कला शिक्षक नेमणुकीसाठी पाचशे विद्यार्थ्यांची असलेली अट मागे घेण्यात यावी अशी कला शिक्षकांची मागणी. वाशिम जिल्ह्यात यासाठी कला शिक्षकांनी केलं आंदोलन. भंडाऱ्यातल्या डोंगरला इथल्या रोपवनातील सव्वीस हजार रोपटी वन्य प्राण्यांनी केली नष्ट. याबाबत शिवसेना उबाठानं वनमंत्र्याकडे केली तक्रार. आणि चंद्रपूर शहरात महाकाली वसाहतीतल्या अवैध मद्यविक्री केंद्रावर पोलिसांची कारवाई. आठ महिला अटकेत तर लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त.